पारनेर तालुका बाजार समितीचे माजी उपसभापती व निघोजचे माजी सरपंच संदीप वराळ यांच्यावर शनिवारी दुपारी अज्ञात हल्लेखोरांनी तलवार व कोयत्याने वार करून त्यांचा खून केला. भर बाजारपेठेत हा प्रकार घडल्याने परिसरात खळबळ उडाली. सहकारातील ज्येष्ठ नेते कैलासवासी किसनराव वराळ यांचे नातू तर कट्टर विखे समर्थक कैलासवासी मच्छिंद्र वराळ यांचे ते पुत्र होते. दरम्यान पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले आहे. ही हत्या पूर्व वैमनस्यातून झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या घटनेच्या निषेधार्थ निघोज गावात कडकडीत बंद पाळण्यात आला असून गावात तणावपूर्ण वातावरण आहे. ही संपूर्ण घटना ही सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया पोलीस उपअधीक्षक आनंद भोईटे यांच्याकडून. सर, आपलं ATV NEWS मध्ये स्वागत. सर, नेमकी काय घटना ही निघोजमध्ये घडली होती आणि आत्ता जी परिस्थिती आहे ती काय आहे?
आता शा शांतता आहे, तपास चालू आहे. आपण सात आरोपींना जवळपास अटक केलेली आहे आणि इतर आरोपींसाठी आपली चार तपास पथकं आहेत आरोपींच्या मागावर.
सर, या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. सर, नेमकी अधिक माहिती काय आहे याविषयी?
हा जे प्रोटेक्शन मागितलं होतं, त्या संबंधी जे पत्र होता त्याच्यामध्ये जे कर्मचारी होते, सोबतच बीट आहे आपलं आउटपोस्ट आहे निघोजला, तर त्या इथं कर्मचारी हजर असताना असा प्रकार घडला, त्याबद्दल त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई केली. तसेच जे बीट इन्चार्ज होते त्यांच्यावर वरती कारवाई केली आणि पोलीस स्टेशन इन्चार्ज यांची या ठिकाणून बदली केलेली आहे नियंत्रण कक्ष.
सर, आज काय परिस्थिती आहे त्या ठिकाणी?
आता शांतता आहे, दुकानं सुरू झालेत, लोकांचे दैनंदिन व्यवहार सुरू आहे.
धन्यवाद सर, आपण ATV NEWSशी बोलल्याबद्दल. हे होते पोलीस उपअधीक्षक आनंद भोईटे. दरम्यान या प्रकरणी कर्तव्यात निष्काळजीपणा केल्याचा ठपका ठेवत सहाय्यक पोलीस निरीक्षकासह पाच जणांना पोलीस उपअधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी तडकाफडकी निलंबित केले आहे. तसेच पोलीस निरीक्षकाची तातडीने बदली देखील करण्यात आली आहे.